परिवर्तन की राह पे चल के दिखाना है, व्यसनों की मजबूरी से खुद को मुक्त कराना है.
मध्ये खरं म्हणजे जालन्याचे जे एस पी सर आहेत, अजय कुमार बन्सल सर, त्याप्रमाणे नेपाळी सर असतील, या दोघांनी हे जे उपक्रम सुरू केलं खूप चांगलं केलं. कारण कसं आहे, सायबर क्राईम असो, महिलांच्या सुरक्षेबद्दल असो आणि याच्याबद्दल खूप चांगलं मार्गदर्शन आणि प्रत्येक कॉलेजमध्ये तुम्ही जाऊन केलं, त्यामुळे हे लोकांपर्यंत पोहोचत नाही. आज ही जे जालना पोलीस कमिशनर ऑफिस सरांनी घेतलेलं आहे हे उपक्रम direct to the direct to the beneficiary, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट ही गोष्ट तुम्हाला कॉलेजमध्ये येऊन दाखवू लागले. म्हणजे कसं आहे, जे मुलं सफरर आहेत त्यांना दाखवू लागले. म्हणजे हे खरं चांगलं उपकरण आहे. मला असं वाटतं सगळ्या महाविद्यालयामध्ये फिरणार आहे की येणाऱ्या भविष्यामध्ये काय पण हो, आम्ही पाथ्रीकर कॅम्पस सदैव हे असे उपक्रमासाठी एक नंबरवरती आपला साथ देऊ आणि मदत करू.
परिवर्तन की राह पे चल के दिखाना है, व्यसनों की मजबूरी से खुद को मुक्त कराना है.